नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 27 मे रमाई भीमराव आंबेडकर यांचा स्मृतिदिन या निमित्ताने 295 पानांचं विनिमय पब्लिकेशन मुंबई यांनी प्रकाशित केलेलं बंधू माधव म्हणजे माधव दादाजी मोडक यांनी लिहिलेलं रमा बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच रमाईची कथा हे कथन करणाऱ्या पुस्तकाचा परिचय करून दिला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका आणि जिल्हा बीड इथले मुख्याध्यापक कचरू चांभारे सर यांनी. चला तर मग ऐकूयात आज रमाई मातेची दिव्य कथा रमाई. 27 मे रमाई मातेचा स्मृतिदिन. रमाईंच्या स्मृतिदिनी त्यांच्या कर्तृत्वाचा जागर मांडताना त्यांच्याविषयीच्या एखाद्या ग्रंथाचा परिचय मांडावा असा मानस होता. माझ्याजवळ उपलब्ध असलेल्या रमाई नावाच्या 4 पुस्तकांपैकी बंधू माधव यांचं रमाई पुस्तक परिचयासाठी निवडलं. पुस्तकाचे लेखक आज हयात नाहीत, पण हे भूलोक सोडण्यापूर्वी त्यांनी रमाईबाबत विपुल लेखन केलंय. शिवाय याच कादंबरीचं आकाशवाणीवरून नभोनाट्य सादर केलेलं आहे. सदर पुस्तकाची भाषा रसाळ आहे. डॉक्टर बाबासाहेबांसाठी चंदनासारख्या झिजलेल्या रमाईची कथा वाचताना डोळ्याच्या कडा ओलावतात. रमाई हे पुस्तक सुरस, सुगंधी, सुंदर आहे की नाही ते वाचकानं ठरवायचं, पण लेखक आणि माझ्या मते रमाई म्हणजे सोशिकता, सात्विकतेचा महामेरू आहे. फूल फुलावं म्हणून झाड रात्रंदिवस धडपडत असतं. लोकांना ते फुललेलं फूल तेवढं दिसतं. वर्षानुवर्षे झाडानं त्यासाठी केलेली धडपड मात्र लोकांना दिसत नाही. विश्ववंद्य डॉक्टर बाबासाहेब हे कोट्यावधी दलितांच्या हृदयातलं फूल असतील, तर ते फूल फुलण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतलेलं झाड म्हणजे रमाई. रमाई कादंबरीची सुरुवात रमाईच्या जन्मप्रसंगापासूनच सुरू होते. तिच्या रडण्याचा ट्याहा ट्याहा हा कादंबरीचा पहिला शब्द आहे आणि रमाईने सोडलेला शेवटचा श्वास म्हणजे कादंबरीचा शेवटचा शब्द. तिच्या रडण्याच्या पहिल्या पानावरचा पहिला शब्द ते 295 पानांवर जगणं थांबल्याचा तिचा शेवटचा शब्द, असा रमाई कादंबरीचा प्रवास आहे.
प्रत्येक पानावर रमाई भेटते, अगदी पुस्तकाच्या शेवटच्या पानापर्यंत. पुस्तक संपल्यावर ती पुस्तकातून बाहेर येते आणि वाचकांशी बोलत राहते. रमाई वाचून संपत नाही, तर ती वाचून सुरू होते. दापोलीजवळचं वणंद एक छोटं गाव, हे रमाईचं जन्मगाव. गावकुसाबाहेरील 5-25 महारांच्या झोपड्यांपैकी एक झोपडी भिकू आणि रुक्मिणी या सालस कष्टाळू जोडप्याची. अंगमेहनतीचं काम करायचं आणि पोटाला पोटभर खायचं हा त्यांचा नित्यक्रम. शेजारी असलेला समुद्र यांना कधी उपाशी मरू देणार नव्हता. भजनी मंडळात दंग असलेला भिकू धोत्रे मासेमारी व्यवसायाकडे माशाचं टोपलं उचलण्याचं काम करायचा. पोटाला काहीतरी देणारा, संसाराला हातभार लावणारा रुक्मिणीचा बिनभांडवली उद्योग होता आणि तो म्हणजे रस्त्यावरचं शेण गोळा करून शेणी म्हणजेच गौऱ्या लावणं आणि त्या शेण्या विकणं. सारं काही खूप मजेत नसलं तरी चंद्रमौळी झोपडीत पसाभर सुख नांदावं असा त्यांचा संसार होता. रमाईच्या जन्माअगोदर रुक्मिणीची कूस प्रसव झालेली होती. अक्काच्या रूपानं एक कन्या चंद्रमौळी झोपडीच्या अंगणात खेळत होतीच. आता रुक्मिणी दुसऱ्यांदा बाळंत होणार होती. परंपरेचा पगडा म्हणून मुलगाच व्हावा हा मानस कळा देताना रुक्मिणीचा आणि अंगणात बसलेल्या भिकूचाही. पण पदरात पडली रमाई. मुलगी झाली म्हणून भिकू रुक्मिणीची थोडी नाराजीच व्हायला हवी होती. पण पदरात पडलेली मुलगी नक्षत्रावाणी गोड होती. गावातल्या अनुभवी नाणू सुईणीचं म्हणणं होतं की असलं राजबिंड गॉड रूप म्या कंदी कंदी पाहिलं नाही बघा. महार गल्लीत आनंदी आनंद झाला. गावभटानं पंचांग पाहून मुलीचं भविष्य सांगितलं. पोरगी मायबापाचं नाव काढणार, राजाची राणी होणार. रमा वाढत होती आणि भिकू रुक्मिणीला गावभटाची सुखावह भविष्यवाणी आठवत होती. चंद्राच्या कोरीप्रमाणे ही चंद्रकोर वाढत होती. रमानंतर भिकू रुक्मिणीला गौरी आणि शंकर ही दोन अपत्य झाली. कायमचं शारीरिक कष्ट आणि एका पाठोपाठची अशी चार बाळंतपणं. रखमा खंगत चालली होती. तिच्या अशक्त देहाला आता मरण दिसू लागलं होतं. नवऱ्याची आणि लेकरांची काळजी तिच्या डोळ्यात दिसत होती. पण प्राणानं तिचा देह सोडण्याचा निर्णय घेतला होता. मरताना तिला एकाच गोष्टीचं समाधान होतं, ते म्हणजे लेक रमा 5-7 वर्षाचंच पोर, पण खूप समंजस होतं. ते पोर तान्ह्या लेकरांची आणि बाप भिकूचीही आई व्हायला समर्थ होतं.
बस, एवढाच विश्वास शेवटच्या नजरेत ठेवून एके रात्री तिन्ही लेकरांची जेवणं झाली की रखमाईनं प्राण सोडला. 7 वर्षाची पोर रमा आईला पोरकी झाली. नियतीनं पायाखालची धरती अलगद काढून घेतली होती. काही दिवस जातात न जातात तोच खंगलेला भिकूही धरणीमाईवर आडवा होतो तो कायमचाच. रमाईची धरणीमाय आधीच गेली होती अन आता आभाळही हललं होतं. आभाळाखाली उघडी पडलेली ही तिन्ही लेकरं मामानं मुंबईला आणली. रमाईचे सख्खे मामा मामी आणि चुलत मामा मामीसहित चाळीतले सगळेच शेजारी पाजारी भिकू रुक्मिणीच्या अनाथ अंशाला काहीही कमी पडू देत नव्हते. सुभेदार रामजी आंबेडकर म्हणजे महारांसाठी भूषण नाव. भजन, कीर्तन, देवपूजेतलं एक सात्विक संस्कारी नाव. विद्येची आराधना, कबीराची प्रार्थना करणारा कडक शिस्तीचा भोक्ता पण कमालीचा कुटुंबवत्सल माणूस म्हणजे सुभेदार. सुभेदाराचा भिवा किंवा त्याला भीमा म्हणत मॅट्रिकमध्ये शिकत होता. तो काळ बालविवाहाचा असल्यामुळं शिक्षण चालू असलं तरी लग्न टाळण्याचा नव्हता. भीमासाठी रमा सुभेदारांच्या मनात निश्चित झाली. महारातला उच्च शिक्षित, बुद्धिमानतेचं शिखर भीमा आणि अडाणी निरक्षर रमा यांचा विवाह फक्त शिक्षणात अजोड होता. पण संस्कार, कष्ट, नम्रता याबाबत रमाच्या तोडीचं कोणीही नव्हतं हे सुभेदार जाणून होते. भीमाचा विश्ववंद्य बाबासाहेब झाला याला कारण माता रमाई आहे. माता पित्याचं छत्र हरवलेल्या दुर्दैवी रमाईच्या नशिबी नातलगांचे मृत्यू पाहणं जणू विधिलिखितच होतं. सासरे रामजीबाबांच्या रूपानं तिला पुन्हा पितृछत्र मिळालं होतं. पण हे सुख फार काळ टिकलं नाही. वृद्धापकाळानं सुभेदारांची सुभेदारी खारीज केली. एका जावेचा मृत्यू, सासूबाईंचा मृत्यू, आनंदरावांचा मृत्यू हे दुःख रमाईसाठी आभाळ ओझ्याचं होतं. पण नियतीला ते कमी वाटलं असावं म्हणून लेक गंगाधर, रमेश आणि मुलगी इंदू या पोटच्या लेकरांचा मृत्यू रमाईच्या मांडीवरच नियतीने घडवून आणला. लाडक्या राजरत्नचा घासही नियतीने एक दिवस गिळलाच. पदराच्या कापडात गुंडाळून लेकराच्या कलेवरावर माती ढकलताना आईच्या हृदयाच्या किती चिंधड्या चिंधड्या होत असतील नाही का?
बाबासाहेबांनी स्वतःला अस्पृश्य उद्धाराच्या कार्यात झोकून दिलेलं होतं. सुरुवातीच्या काळात बाबासाहेबांची आर्थिक अवस्था दैन्याची होती. त्यातच त्यांचं उच्च शिक्षण चालू होतं. खूप खूप मोठ्या माणसांची बायको आहे हे समाधान रमाईसाठी आभाळभर ओझ्याचं, कष्ट पेलण्याची ताकद देणारं होतं. बाबासाहेबांच्या संसारासाठी भावी बॅरिस्टराच्या बायकोनं खूप कष्ट सोसले. दादर, वरळीपर्यंत पायी हिंडून गोवऱ्या गोळा केल्या. त्या विकून अर्धपोटी संसार चालवला. पण परदेशात शिकत असलेल्या नवऱ्याचं लक्ष विचलित होऊ नये म्हणून त्या पत्रात सतत इकडची खुशालीच कळवत राहिल्या. वराळे मामांच्या वसतिगृहात धारवाड मुक्कामी असताना अनुदानाच्या विलंबामुळे मुलांची उपासमार होत असल्याचं लक्षात येताच क्षणाचाही विलंब न लावता स्वतःजवळचं तुटपुंजं सोनं गहाण ठेवून आलेल्या पैशातून त्या मुलांना जेवू घालत. आईपण हे फक्त काही लेकरास जन्म देऊन साधता येतं असं नाहीये, तर ते घास भरवूनही साधता येतं. म्हणूनच बाबासाहेब हे दलितांसाठी पिढी उद्धारक पितृतुल्य बाबा होते, तर रमाई ह्या आईसाहेब होत्या. बाबांचा आणि रमाईंचा पत्रव्यवहार वाचताना वाचकाचा जीव तिळतिळ तुटतो. पेपरातला बाबांचा फोटो पाहून रमाईचं काळीज मोठं व्हायचं, पण त्याच पेपरात बाबाच्या जीवाला धोका असल्याची बातमी वाचून रमाईचं काळीज तुटायचं. गोलमेज परिषदेला अस्पृश्यांचे पुढारी म्हणून डॉ. बाबासाहेब लंडनला जायला निघतात तेव्हा निरोपासाठी जमलेला जनसागर पाहून रमा मनाशी म्हणते, गावभटानं सांगितलेली भविष्यवाणी खरी ठरलीये. एवढ्या मोठ्या प्रजेच्या राजाची मी राणी हाय बरं. होय, मी राजाची राणी हाय. पुरुषांना गगनभरारी कीर्ती मिळवण्याचं वेड असतं हे खरं आहे, पण गगनभरारीच्या पंखातलं बळ त्याची स्त्री असते हे इतिहासानं वारंवार सिद्ध केलेलं आहे. बाबांसाठी रमा म्हणजे पंखातलं बळ होतं, घरटं जतन करणारं प्रेमकाव्य होतं. रमाईंच्या खडतर सोशीक आयुष्याचा प्रवास वाचनीय आहे. रमाईच्या लहानपणी आई रुक्मिणीनं रमाईला बिनामरणाचा नवरा नावाची गोष्ट सांगितलेली असते. या गोष्टीतल्या पार्वतीला मरण नसलेला नवरा असतो. त्यासाठी ती खडतर तपश्चर्या करते आणि महादेवाला मिळवते. बाळबोध रमा तेव्हा आईला म्हणते, आई, मलाही मिळेल का गं बिनमरणाचा नवरा? तेव्हा रखमा रमाईला पोटाशी कवटाळते आणि म्हणते, नवऱ्यासाठी कष्ट उपसशील तर माझ्या राणीला मिळेल ना बिनमरणाचा नवरा. रमाईच्या आईची वाणी खरी ठरली.
डॉक्टर बाबासाहेब या नावाला कधीही मरण येणार नाही. भयावह कष्ट सोसून शील करुणेचा साज अलंकारून रमाई मातेनं बाबांचा संसार राखला, फुलविला. आयुष्यभर झालेल्या अविश्रांत दगदगीने वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी रमाईला नियतीनं स्वतःच्या कुशीत चिरनिद्रा दिली. पण बिनमरणाच्या नवऱ्याची बायको होऊन क्षुद्र म्हणून हिणवलेल्या जातीत जन्माला येऊनही राजा बाबासाहेबांची ती राणी झाली होती. करोडो दलितांची आई म्हणून रमाईच जिंकलेली होती. लोकदिलातला राजा राजर्षी शाहू महाराज, बडोदा नरेश सयाजीराव महाराज, विदेशातल्या विद्वान बुद्धिवंतांनी गौरवलेल्या बुद्धीच्या शिखराची रमाई मजबूत पायाभरणी होती. शेवटच्या क्षणी डोळे झाकताना ती कृतकृत्य होती, कारण आता तिचे भीमराव बाबासाहेब झालेले होते. स्त्री जीवनाची ही अनोखी कहाणी रमाई. 27 मे रमाई भीमराव आंबेडकर यांचा स्मृतिदिन. या निमित्ताने आपल्या सर्व भारतीयांतर्फे त्यांना कोटी कोटी प्रणाम.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.